मुख्यमंत्री साहेब, नको आम्हाला तुमचे पंधराशे रुपये, आम्हाला आरक्षण फक्त द्या. मी त्याला फोन केला, दादा तुला आरक्षण दिलेलं आहे आम्ही, तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ॲप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू.